संत रोहिदास महामंडळमध्ये रोहिदास महाराज यांची पुण्यतिथी साजरी. संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास मर्यादित जालनातर्फे पुण्यतिथी संत शिरोमणी गुरु रोहिदास महाराज यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. जालना येथील संत रोहिदास महामंडळ येथे संत रविदास महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख उपस्थितीत काँग्रेस पक्षाच्या महिला जालना जिल्हाध्यक्ष नंदाताई पवार, बहुजन समाज पार्टीचे जालना विधानसभा अध्यक्ष राहुलजी कर्नाडे, गणेश चांदडे, विजय भगत, दीपक आंबोरे आदींची प्रमुख उपस्थिती होती. Bureau reporters, Mahamaya news, Jalna.